तर नमस्कार मंडळी, सुस्वागतम. तर आता इकडे भांग्यात आमच्या लावून लावतोच आहोत माणसा. तर बघा कशा प्रकारे आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने लावणी लावली जाता. तर इकडे तरव होतो, तर काढला 2 दिवसात. आता ही माणसा हे त्यांची बाजू इकडे चिखल होती, तर त्यांनी आता ती झाली आणि आता आमका मदत करूसाठी इले आहेत. बघा इकडे. तर आज जरा पाऊस कमी आहे. तर असे पेंडी मस्त स्वच्छ धुवायचे, ते लावायचे, म्हणजे ते लवकरात लवकर निवाळतात. ह्या भात बघा, सूर्याच्या दिशेन तोंड करून लावायचा. तर ह्यो आमचं सगळ्यात मोठं भांगो हा. ह्याच्यापेक्षा बाकी सगळे आमचे भांगे लहानच होत. तर त्यांनीच आता ते ट्रॅक्टराने चिखल करून दिला नाही हा. तर आमचं नागर बिगर बघा इकडे या, मी बैलांकडे होतोय, तर त्यांनीच लावलं, चिखल बिकल करून दिला नाही. बघा आता तर लावतात होत. तर आमच्या कोकणात अजून एकजूट अशी जारी हा. तर हे सगळे यांचा वारंगोळा ते एकामेकाचा टप्प्याटप्प्याने सगळा लावतात. त्यांचा 5 जणांचा वारंगोळा. तर आमचा भात या 2 काडी या, पण आम्ही 2 किंवा 3 काडी लावतो. कदाचित एक काडी मेली तर दुसरी काडी, म्हणून त्यासाठी लावतो. तर बघा ही माणसं सगळी कुटुंब लांब लांबची आहेत.
ही माझे शेजारी आहोत.
हां, नाही लांब लांबची आहेत. 2 शेजार ह्यांचा बघा, इकडे कोनेवाडी, बंडबेवाडी, अशी लांब लांबची आहेत. पप्पाकडे पेंडी टाकता. तर आता या सगळ्या मळ्यात सगळीकडे माणसाच माणसं आहोत. 8 दिवसात कोण दिसणार नाही. तिकडे पण 2 माणसं तरव काढतात. इकडे आमचं वांगं लावतात. त्या भांग्यात बघा इकडे उंबराटा. त्यामुळे पावसाची काय आमका जास्त गरज लागत नाही या भांग्यात. आणि आमच्याकडे पाणीच पाणी हा. बघा सगळीकडे नजर जातात तिकडे पाणीचा.
तर पेंडी बघा, ही मस्त स्वच्छ धुतलेली आहे, जेणेकरून ती आता नवीन माती लगेच शोषून खेचून घेणार.
माझ्या आई स्वच्छ धुतलं पेंडी लावीत ना असं सांग.
तर या भांग्याची मालकीनबाई का अजून योग नाही, तो कसं भांगो लावून होणार.
मालकीनबाईची तब्येत बरी नाही आहे म्हणून.
हां.
मालकीनबाई अजून येऊ नाही.
तर बघा इकडे पहिले सगळे शेतीचा आमचं मळो मोठो हा. तर असा बांधाक चिखल पासा जेणेकरून रान असा दडला जाता, म्हणजे त्यामुळे नंतर मोठा होत नाही, तर त्याचा स्टॉप होता.
मगाशी मला म्हणत होतो
तर इकडे चिखल पासून राहिलो गडबडीत. आमचं असं एक तर सपलो, आता अजून एक वर हा आणि खाली एक हा, तो पाटणा पेरला. चिखल बघा एकदम मस्त झाली हा, घरघरीत हा. तर बघा आमचा कोकण, सगळीकडे हिरवी हिरवीगार झाडं आहोत, सगळे डोंगरच होत. तिकडे पण कोणतरी तरव काढता. तर जास्त एकजूट असली की कसं काम पटकन होता कमी वेळात, आणि काम केल्यासारखं असं वाटत पण नाही, जास्त दमक होत नाही. त्यामुळे माणसं आता सगळीकडे एकजूट करून काम करतात आमच्या कोकणात तरी सध्या. त्यांका आता एकजूटचं महत्त्व कळला. ह्यो आमचो भांगो झालो की अजून नाही म्हटलं तरी आमचे 10-12 भांगे आहेत, नंतर आम्ही मोकळे होणार. आता अजून 8 दिवस लागतील.
तीन काढे घेतली की तेवढी
हां, 3 गाडी पण चालती, काय नाही, आम्ही 3च लावतो.
तर आमच्याकडे या भांग्यात हुंदीर पण लय लय तरव खाला हुंदरान. आणि यावर्षी मेन म्हणजे जास्त रुजलोच नव्हतो. 3 किलो पेरला तो 1.5च किलो रुजलो, 1.5 किलो तो पाण्यात कुसलो. म्हणून आम्ही परत 2 किलो पेरला. ते का आता आम्ही फवारणी करणार आहे. आता बघा इकडे पेंडी कमी पडतात, आता मी पेंडी आणतोय. माका म्हटलाच नाही तर दिवस होतो भांगू लावू दोघांका आमका. चला तर मग असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या YouTube channel like, share आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.